अ, दादा, काय सांगाल, आज पुण्याच्या गणेशोत्सवात सहभागी झाले, काय भावना आहेत?
दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे अतिशय उत्साहाने पुणेकरांनी, महाराष्ट्रातल्या जनतेने यंदाच्या गणरायाचं स्वागत देखील केलं. गेले दहा दिवस, आजचा अकरावा दिवस आहे, पण दहा दिवस अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात, उत्सवाच्या वातावरणात, मंगलमय वातावरणात सगळं काही पार पडलेलं आहे. आजच्या विसर्जनाच्या मिरवणुका देखील संपूर्ण महाराष्ट्रात उत्तम पद्धतीनं पार पाडल्या जाव्यात, तिथं कुठेही अडचणी येऊ नये, जेणेकरून आपल्या गणरायाच्या गणेशोत्सवाला कुठं गालबोट लागेल. कधी कधी उत्साहाच्या भरात काही कार्यकर्ते नको त्या गोष्टी करतात, तसं अजिबात होता कामा नये. याबद्दलची काळजी आमचं पोलीस खातं देखील घेत आहे महाराष्ट्र सरकारचं, परंतु त्याचबरोबर जबाबदार नागरिक आणि गणेश भक्तांचं पण त्याच्यामध्ये अतिशय मनापासून सहकार्य असलं पाहिजे. मला विश्वास आहे की पुणेकर तशा पद्धतीनं प्रतिसाद देतील. शांततामय मार्गाने सगळ्या ह्या मिरवणुका विसर्जनाच्या पार पाडल्या जातील आणि तसंच महाराष्ट्रामध्ये देखील घडेल आणि तीच आम्हा लोकांची अपेक्षा.
काय गणपतीकडे मागताय? सकाळी अभिषेक सुद्धा केलेला आहे.
गणपतीकडं हेच मागितलेलं आहे की सगळ्यांना सुख, समृद्धी, समाधान, आनंद त्या ठिकाणी मिळू दे आणि जे काही प्रत्येकाच्या मनात असेल, जे प्रत्येकाचं ध्येय असतं, ते ध्येय त्यांना गाठण्याच्या करता पूर्ण शक्ती दे.
विधानसभा तोंडावर आहे, तुमचं काय ध्येय आहे, काय मागितलंय?
काय नाही, मी मागणार, मी स्वार्थी, मी मागणार की माझ्या महायुतीचं सरकार येण्याच्या करता प्रचंड बहुमताने आमचे आमदार निवडून देऊ येऊ देत असं आम्ही मागणार. पण हे शेवटी मतदार राजाच्या हातात आहे. मतदारांना आता तिथून पुढं भेटून आम्ही आमचं पुढचं विजन, आम्ही आमचं गेले सरकारमध्ये असताना केलेली कामं, दिलेल्या ज्या काही योजना आहेत समाजातल्या सर्व घटकाला, त्या त्याबद्दलची माहिती देणार, करे केलेला कार्यक्रम लोकांना सांगणार आणि पुढे जाणार.
यात्रा कशी सुरू आहे? प्रतिसाद?
चांगली चांगली महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यात्रेमध्ये पाहायला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.